प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये चक्क आता माहेरी आलेली आदिरानी एकाच कमालीने खरा चोर पकडून पैसे हे त्या चोराने घेतले नसून त्या चोराला मल्लिका आणि अंशुमनने हे सगळं करायचं सांगितलं. हे सत्य आता हुशार आदिरा मॅनेजर शेळकेची कॉलर पकडून मॅनेजर शेळकेच्या सासूबाईची विचारपूस करून ती खरंच आजारी होती का आणि शेळके मॅनेजरने खरंच पैसे दिले होते का हे सत्य कशी बाहेर काढते. शेळके मॅनेजरची कॉलर पकडून नोकरी घालवण्याचा ज्या वेळेस आता आदिरा ही शेळके मॅनेजरला दम देते, त्याच वेळेस आता पोपटासारखा भडाभडा सत्य वधून हे सगळं त्याला मल्लिका मॅडमने करायचं सांगितलं. हे सगळं सत्य आता कशी आदिरा समोर समोर आणते आणि स्वानंदीचा संशय खरा होता. सिरियल नंबरच्या अंशुमनच्या पॉकेटमधील नोटावरून हे सत्य आता ज्या वेळेस स्वानंदीने समोर आणलेले असते, त्याच वेळेस आता विनाकारण स्वानंदीला माफी मागावी लागली असल्याचे ज्या वेळेस आता समर समोर येते, त्याच वेळेस आता समर पुन्हा कसे आता स्वानंदी समोर अंशुमन आणि मल्लिकाला पायाशी आणून माफी मागायला लावतो, हे ह्या व्हिडिओमध्ये प्रेक्षकांनो आपल्याला बघावयास मिळणार आहे. सत्य समोर येताच आता समर आणि आजी कसे स्वानंदीचा स्वीकार करतात आणि खऱ्या हक्काने आता बायकोच्या हक्काने स्वानंदी कशी आता राजवाड्यांची सून होते आणि त्यानंतर आता समर स्वानंदीला कसा मिठी मारतो, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रेक्षकांनो आदिरा घरी आलेली असते. आदिरा घरी येताच आदिराचे आता धूमधडाक्यात जंगी स्वागत होते, कारण मल्लिकाला आणि अर्पिताला काहीही करून आपल्या माहेरी कसं आहे आणि सासरची किती गरिबी आहे यामधला भेद आता आदिरासमोर आणायचा असतो. जंगी स्वागत करून आदिरा ज्यावेळेस तिच्या त्या आवडत्या बेडवर झोपते, त्याच वेळेस आता अर्पिता म्हणते, बघितलं का, हा बेड म्हणजे आदिरा तुझा कायमचा आहे, असा बेड तू तुझ्या माहेरी घेऊन जा म्हणजे तुला आनंदाची झोप मिळेल. पण मला तिथेसुद्धा रोहनच्या कुशीत अगदी आनंदी झोप येते. हे सांगून आता आदिराने अर्पिताला तोंडावर पाडलेलं असतं. त्यानंतर इकडे आता आदिरा आजी आणि समरकडे येते. तेव्हा आता समरकडे येताच आता समर आता माहेरच्या सगळी काही विचारपूस आता आदिराकडे करतो. कोण कसं आहे, तू कशी राहते, तिथलं वातावरण कसं आहे, तुला कोणी काही त्रास देतंय का, तिथे तुला कोणी काही बोलतंय का?
याची सगळी खडानखडा माहिती आदिराच्या स्वतःच्या तोंडून आता समर घेत असतो. आदिरा म्हणते की अरे पिंट्या दादा, तिथं ना तिथं सगळीजण माझी प्रेमाने काळजी घेतात. मनाची श्रीमंती त्या लोकांमध्ये खूप आहे रे. अरे त्यांची जरी पैशाने गरिबी असली ना, त्यांचं मन खूप श्रीमंत आहे. आणि स्पेशली तुला मी सांगू का पिंट्या दादा, अरे रोहनचे बाबा आणि हे माझ्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे. अगदी माझ्या मनासारखं सगळं काही ते घडवून देतात. आता राहिला प्रश्न रोहनच्या आईचा, तर त्यांचा स्वभाव थोडासा आहे, पण त्यासुद्धा मला मॅच करून घेतात, ॲडजस्टमेंट करून घेतात. समर म्हणतो घेता म्हणजे काय, घ्यावाच लागेल त्यांना, कारण त्यासाठी तर त्यांनी दोनदा पुन्हा आपल्याकडून पैसे घेतलेत आदिरा. ते ऐकताच आता आदिराला धक्का बसतो. आदिरा म्हणते ओ my God Pintya दादा, अरे काय बोलतोयस तू? समर म्हणतो हो, काकूकडून त्यांनी परत 15 लाख रुपये घेतले आणि आदिराला जर काम करू द्यायचं नसेल, आदिराला जर सुखात तुम्हाला बघायचं असेल तर मला 15 लाखाची गरज आहे असे म्हणत त्यांनी काकूकडून तर पैसे घेतले. ते ऐकताच आता डोक्याला हात लावत आदिराला धक्का बसतो. आदिरा म्हणते ओ my God, अरे पिंट्या दादा काय बोलतोयस तू? आदिरा म्हणते की हे शक्यच नाही आहे पिंट्या दादा, कारण ज्या वेळेस लग्नामध्ये त्या बांगड्यांचा जो मॅटर झाला होता ना, त्याच्यानंतर मला नाही वाटत की आमची आईने काकूकडून 15 लाख रुपये घेतले असतील. अरे जर त्यांनी 15 लाख रुपये जर घेतले असते तर रोहनच्या वडिलांची FD त्यांनी मोडूच दिली नसती. आणि तुला माहिती आहे का, आईचा स्वभाव असा आहे, जर त्यांच्याकडे पैसे आले ना तर ते पैसे लगेच खर्च करून टाकतात, काही ना काही खरेदी करतात. पण तुला मी सांगू का पिंट्या दादा, अहो रोहनची आई खूप गरिबीचा आणि श्रीमंतीचा विचार करते. त्या दिवशी नाही का पिंट्या दादा, अरे तुम्हाला गोल्ड आईस्क्रीम मागवली होती 9-9.5 हजाराची, तर आईला धक्काच बसला, एवढी महागडी आईस्क्रीम कशाला, आपली काय ऐपत आहे का, असे त्या किती मला त्यांनी जाणीव करून दिली. विचार कर पिंट्या दादा, अरे त्यांच्याकडे जर 10-15 लाख रुपये जर यांनी काकूंनी दिलेले असलेले असते ना, तर मग त्यांनी याचा विचार नसता केला. आणि हे सगळं खोटं आहे पिंट्या दादा, 100% मी तुला सांगतो. पण तुला हे कोणी सांगितलं आणि कसं कळलं? समर म्हणतो नाही गं आदिरा, तुला काही कळत नाही. हे बघ, तुला माहिती आहे का, ज्या वेळेस रोहनच्या बाबांचे पैसे चोरीला गेले होते त्यावेळेस त्या पैशांच्या सिरियल नंबरच्या नोटा अंशुमनच्या पॉकेटमध्ये सापडल्या आणि त्या स्वानंदीला मिळता स्वानंदीने चक्क अंशुमनवर आरोप केला, आपल्या आपल्या अंशुमनवर. आता मला तू सांग, आपली माणसं कधी असं करतील का? आपली माणसं कशाला त्या स्वानंदीच्या बाबांचे पैसे घेतील? आणि नंतर ज्यावेळेस पोलीस कंप्लेंट केली ना आदिरा, त्यावेळेस कळलं की त्यांचे पैसे गुंडांनी घेतले होते आणि अंशुमनकडे ज्या त्या पैशाच्या सिरियल नंबरच्या नोटा आल्या होत्या ना, त्या त्याला दुसऱ्या कोणीतरी आल्या होत्या. म्हणजे आपला शेळके मॅनेजर आहे ना, त्याला अंशुमनने काही पैसे उधार दिले होते, तेव्हा ते पैसे त्याने परत केले आणि त्या शेळके मॅनेजरकडे त्या गुंडाने आता त्या पैशाच्या नोटा वापरल्या असतील आणि त्या शेळके मॅनेजरकडून आपल्या अंशुमनकडे आल्या, तर लगेच अंशुमनने चोरी केली काय? काहीही कसं म्हणतात हे लोक.
आदिरा म्हणते, अच्छा असं झालंय का? नाहीतरी मला त्या शेळके मॅनेजरवर डाऊट येतो. चल चल पिंट्या दादा, मी बघून घेते काय खरं काय आणि खोटं काय. आता इकडे आदिराच्या मनात मल्लिकाविषयी आणि शेळके मॅनेजरविषयी मोठा संशय असतो आणि आता इकडे आता आदिरा विचार करते की काहीही करून आपल्याला मॉम तर काही खरंच सांगणार नाही आणि अंशुमन तर नाहीच नाही. मला वाटतंय शेळके मॅनेजरकडून आपण सत्य वधू शकतो. आणि लगेच आता आदिरा ही कुणीही नसताना शेळके मॅनेजरला बोलावते आणि अचानक आता शेळके मॅनेजर येता क्षणी आता आदिरा शेळके मॅनेजरला विचारते, तुझ्याकडून त्या सिरियल नंबरच्या नोटा ज्या अंशुमनला दिल्या त्या कुठून आल्या होत्या आणि तो अंशुमनकडून पैसे घेतले होते का? शेळके मॅनेजर म्हणतो, हो अहो माझे सासूबाई आजारी होती ना तेव्हा त्यांच्यासाठी मला अर्जंट पैशाची गरज होती म्हणून मी अंशुमन सरांकडे मागितले, त्यांनी दिले. पण मला ना आता मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून पैशाची रिकव्हरी होत असते, त्यात तुमच्या त्या सिरियल नंबरच्या काहीतरी नोटांचा घोळ होता, त्या नोटा माझ्याकडे आल्या आणि मी अंशुमन सरांना दिल्या, तर असं झालंय ते. तेव्हा आता आदिरा म्हणते, असं झालंय का? तुझी सासूबाई आजारी होती का? आणि मी तुझ्या सासूबाईला फोन केला, त्या कसल्याही प्रकारचा त्यांना आजार नाही आणि तुम्ही त्यांच्याकडे गेलासुद्धा नाहीत. तेव्हा खरं खरं सांगा शेळके मॅनेजर, नाही तर मी तुमची आत्ताच्या आत्ता नोकरी घालवू शकते. आणि असे म्हणत आता आदिराने दम देत शेळके मॅनेजरची कॉलर पकडलेली असते आणि आदिरा म्हणते की जर तुम्ही खरं सांगितलं नाही आणि तुमच्या तोंडाने जर सत्य कबूल केलं नाही तर आत्ताच्या आत्ता तुम्हाला तुमची नोकरी सोडून द्यावी लागेल. आता ते ऐकता शेळके मॅनेजरला धक्का बसतो. शेळके मॅनेजर चांगलाच घाबरलेला असतो आदिराचा तो रागिनी अवतार बघून आणि आपली कॉलर धरलेली बघून. आता लगेच आता शेळके मॅनेजर ततमम करू लागतो आणि म्हणतो, सांगतो सांगतो आदिरा मॅडम, माझी नोकरी घालू नका. आदिरा म्हणते, बोल खरं काय आहे ते. आणि आता घडलेली सगळी हकीकत शेळके मॅनेजर आता आदिराला सांगतो. शेळके मॅनेजर म्हणतो की हे बघा आदिरा मॅडम, मला हे सगळं सांगण्यासाठी अंशुमन सरांनी आणि मल्लिका मॅडमनी सांगितलं होतं. ज्या वेळेस मला समर सरांनी हे सगळं बोलण्यासाठी आता मला बोलावलं त्याच वेळेस मला मल्लिका मॅडमने दम दिला आणि मी जे सांगेल ना तसंच तू सांगायचं असं मला त्यांनी बजावलं. ते ऐकताच आता आदिराला धक्का बसतो. सनकन आदिरा आता शेळके मॅनेजरच्या कानाखाली मारते आणि म्हणते की ज्या घरात खातोस त्या ज्या घरचं मीठ खातोस त्याच घरी अशी बेमानी करतोस. अरे पिंट्या दादासारखा प्रामाणिक मालक तुला भेटणार नाही आणि चक्क तू पिंट्या दादाशी खोटं बोलून विश्वासघात केलाय आणि मी आता ना आता सोडणार नाही. तर शेळके मॅनेजर हात जोडतो आणि म्हणतो, मला माफ करा आणि माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आदिरा मॅडम, पुन्हा अशी चूक होणार नाही. बोट करत आता शेळके मॅनेजर म्हणतो की हे सगळं मला मल्लिका मॅडमने करायचं सांगितलं, प्लीज मला माफ करा. मला काय आहे, मी एक नोकर आहे, ते जे सांगतील ना ते मला करणं गरजेचंच असतं. आणि इकडे आता कॉलर पकडून आदिरा ही आता शेळके मॅनेजरला सांगते, हे बघ, मी तुझी नोकरी जाऊ देणार नाही, पण पिंट्या दादासमोर तू हे सगळं कबूल करायचंच, कळलं का? आणि असे म्हणत कॉलर पकडून आदिरा आता शेळके मॅनेजरला पुन्हा आता इकडे समरसमोर घेऊन येते आणि तिथे आता शेळके मॅनेजरकडून सगळे पोपटासारखे भडाभडा सत्य वदवताच समरला मोठा धक्का बसलेला असतो. आणि ते पैसे मला अंशुमन किंवा मलिका मॅडमने दिले नव्हते, तर मला त्यांनी तसं बोलण्यासाठी भाग पाडलं होतं. मी त्यांना कोणत्याही प्रकारचे त्या सिरियल नंबरच्या नोटा दिल्या नव्हत्या, अशी जेव्हा शेळके मॅनेजर आता समरला सांगतो, त्याच ठिकाणी आता अंशुमन मल्लिकाचे पितळ उघडे पडून सगळ्यात मोठे सत्य समोर आलेले असते. आणि या दोघांनी आपण या घरच्यांवरती जेवढा विश्वास टाकला होता त्या त्या विश्वासाला तडा जात यांनी आपला विश्वासघात केला हे सत्य समोर समोर येऊन समोर डोक्याला हात लावतो. आणि आपण ज्या स्वानंदी ती आपल्याला जे खरं सांगत होती त्यावर आपण विश्वास न ठेवता स्वानंदी मॅडमवरती आपण सगळा परत आरोप ठेवला आणि तुम्ही आमच्या घरच्यांवरती असा आरोप करता असे म्हणत आपण उलट स्वानंदीलाच अंशुमनची माफी मागायला लावली. हे सत्य आता समरसमोर येते आणि समरला बसलेला असतो तो सगळ्यात मोठा असा धक्का. डोक्याला हात लावत एका झटक्यात समरची झांज तुटलेली असते आणि खरंच स्वानंदी ही खरं सांगत होती हे सत्य समोर समोर आलेलं असतं. आता समरला मलिका अंशुमनचा खूप राग आलेला असतो आणि यांनी हे सगळं मुद्दाम घडून आणलं स्वानंदीला तोंडावर पाडण्यासाठी आणि त्रास देण्यासाठी. हे सगळं मल्लिकाने घडून आणलं, हे सत्य आदिराने समोर समोर आणलेलं असतं. आणि बोट करत आता समर अंशुमनला म्हणतो की अंशुमन, एकदा मी तुझ्यावरती विश्वास टाकला होता पण आता नाही. आता मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवणार नाही, कारण तू आणि काकूसुद्धा माझ्याशी खोटं बोलली आणि माझा विश्वासघात केला. आणि आता स्वानंदी मॅडमने तुमची जी माफी मागितली होती त्याची उलट तुम्ही आता अशी माफी मागायची, दोघांनीही स्वानंदीच्या आल्यानंतर पाया पडायचं. ते ऐकत्याच आता मल्लिका आणि अंशुमनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सगळ्यात मोठी शिक्षा समरने आता मल्लिका आणि अंशुमनला दिलेली असते. आजीलासुद्धा आता जाम राग आलेला असतो आणि आजी म्हणते की स्वानंदीच खरी होती आणि मुद्दाम यांनी स्वानंदीला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण जोपर्यंत स्वानंदीला स्वानंदीची ही माफी मागत नाही तोपर्यंत यांना या घरातून मी बाहेर काढणार आहे पिंट्या. समर म्हणतो की स्वानंदी मॅडम येतील तेव्हा त्यांची माफी मागा. आणि अंशुमन यापुढे जर तुम्हाला पैशाचा कोणताही गैरव्यवहार करताना आढळला तर तुला मी या घराच्या बाहेर काढील, असे भयानक शिक्षा आता समरने आता इकडे अंशुमनला ठोठावलेली असते. आणि काकू, मी तुझ्यावरती एवढा भरोसा ठेवला होता तरी तू माझ्या शब्दाचा विश्वासघात केला, मला फसवलंस, मला तुझ्याकडून ही अशी अपेक्षा नव्हती. या शब्दात आता समरने मल्लिकाचे सुद्धा धिंडवणे काढलेले असते आणि आता दोघांनाही सत्याची जाणीव करून दिलेली असते. माहेरी आलेल्या इकडे आदिराने मोठ्या हुशारीने आणि एकाच करामतीने शेळके मॅनेजरची कॉलर पकडून शेळके मॅनेजरकडून नोटांचे खरे सत्य बाहेर काढलेले असते आणि मल्लिकाचा आणि अंशुमनचा खरा चेहरा समोर आणून खरी स्वानंदी कोण आहे हे एका झटक्यात आदिराने समरला दाखवलेलं असतं. आणि खरी स्वानंदी आता समोर येताच स्वानंदी आपली कशी प्रेमाने काळजी घेते आणि स्वानंदीनेच हे जे केलं ते खरं होतं. आणि स्वानंदी आता हळूहळू समरला समजू लागलेली असते आणि आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आणि अशी असतानासुद्धा आपला विचार करून आपल्या म्हणण्याला माप देत मान देत आता काहीही कारण नसताना माफी मागायची गरजसुद्धा नसताना रोहनच्या ताईने आपल्यासाठी अंशुमनची माफी मागितली. हे सत्य आता समरसमोर येऊन एका क्षणात समरला स्वानंदीच्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि आपल्याकडून खूप मोठी चूक झाली तेव्हा आता आपण देखील स्वानंदी म्हणजे रोहनच्या ताईची माफी मागायला हवी हे देखील आता समरला कळतं. आणि ताबडतोब आता न राहून स्वानंदीला भेटण्यासाठी वाऱ्याच्या वेगाने समर आता कसा स्वानंदीच्या माहेरी जातो आणि हात जोडून तिथे स्वानंदीची कशी माफी मागू लागतो. समरचं ते वागणं बघून आता स्वानंदीचे बाबा मंदाकिनी सगळे कसे रोहन सगट अवाक होतात आणि समरचं स्वानंदीवरचं प्रेम कसं आता त्यांच्या समोर येतं आणि आता एकमेकांवरचा विश्वास दाखवत स्वानंदीची माफी मागत समर एका झटक्यात स्वानंदीला कशी तिथे मिठी मारतो आणि एका मिनिटातच समर कसा स्वानंदीला आपलंसं बनवतो. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला समर स्वानंदीचं प्रेम आणि आदिराची विषय हुशारी ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.